राहत नाही. इमारत उभी राहण्यासाठी त्याला विस्तार बी करावा लागतो. नुसतंच इमारत उभी करायची म्हणून भागत नाही, त्याला सगळा विस्तार लागतो. नामातयाचा किंकर तेने केला हा विस्तार. नामदेव महाराज पांडुरंगाचे भयंकर लाडके भक्त, भयंकर लाडके. नामाशिवाय पांडुरंगाला एक क्षण सुद्धा करमत नाही. सर्व संतांमध्ये सर्व संतांमध्ये हाच आपला एकटा गरिबी ही आहे आणि स्वतःहून ओढून घेतलेली गरिबी, सर्व असणार दान करून टाकलं, वैराग्य प्राप्त, असणारी इस्टेट दान करून टाकलं. आणि मग काय राहायला काय, भर चंद्रपोळी, चुलीवर हरळी, केळीवर नारळी, असा प्रकार. एक टायमाला अन्न खायचे सुद्धा मुश्किल. असे संतांचे चरित्र आहे. सर्व संतांमध्ये श्रेष्ठ आणि श्रीमंत शेवटपर्यंत अशा प्रकारचं म्हणजे फक्त एक पैठणचे एकनाथ महाराज, भयंकर श्रीमंत. ग्रंथ ऐकायला लोकांना येणारा वगैरे साखर वाटतो, ते लोक जास्त यावा, ऐकावा, त्यांचा उद्धार होईल, ही नाथबाबांची धारणा होती. तेव्हा विस्तार करण्यासाठी माझे नामदेवराय आले. नामदेवरायाचं कुटुंब फार मोठं, चौदा माणसाचं कुटुंब. राजाई गुणाई दोघे सासू सुना, दामाना माझा ना बापले नारा VITA माझा गोंदा, हे चौघे पुत्र जन्मले पवित्र त्यांचे वंश. लाडाई गोडाई केसाई साखराई चार सुना, लिंबा. ठीक आहे, म्हणजे याच्या मुखाने वेद बोलवता का?
रेड्यामुखी वेद बोलविला गर्व तुझ्या चारविला. वेद बोलविला गर्व तुझ्या चारविला. रेड्यामुखी वेद बोलविला गर्व तुझ्या चारविला. ज्ञानरूपे प्रगटला ज्ञानोबा माझा.